वळूया पुढील बातम्यांकडे. विधान परिषदेत सकाळच्या विशेष सत्रात पायाभूत सुविधांवरची उर्वरित चर्चा पुढे सुरू झाली आहे. पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
नवीन मशीनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावा लागेल, त्याने ते नवीन टीचर आणावा लागेल, ते आपण त्यांच्याबरोबर बरोबर एक MOU करणार आहे. हा आपण आपला असे मानस आहे की 100 ITI आपण पुढच्या एक वर्षामध्ये ॲडॉप्शनमध्ये देऊ. उदय सामंत साहेबांनी सांगितलं आहे की डावोसमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब गेले होते. यावेळी विक्रमी 15.70 लाख कोटीचे गुंतवणूक झाली आणि त्यामध्ये 15 लाख रोजगार निर्मिती होणार आहे. ते एक अतिशय मोठा फिगर आहे. माननीय अध्यक्ष महोदय, 14 जानेवारीला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्यू स्टार्टअप पॉलिसी लोकांसाठी ओपन केली आहे. ते एक मोठा कार्यक्रम BKC मध्ये झाला आणि त्यामध्ये त्याने लोकांचे काही सजेशन असेल ते सर्व स्टार्टअप आणि मोठे इंडस्ट्री त्यांची उपस्थितीमध्ये त्याने न्यू स्टार्टअप पॉलिसी पब्लिकसाठी लॉन्च केली आहे. आणि माननीय अध्यक्ष महोदय, आता एक नवीन आपण ते महाराष्ट्र आता स्टार्टअपमध्ये सर्वात जास्त संख्या स्टार्टअपची महाराष्ट्रामध्ये आहे. 27% देशामध्ये जिथे स्टार्टअप आहे त्यामध्ये 27% स्टार्टअप महाराष्ट्रामध्ये आहे, 26,000 स्टार्टअप. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा निर्देश आहे की यावेळी नेक्स्ट डोर स्टार्टअप अशी नवीन योजना सुरू करायची आणि 1 लाख नवीन स्टार्टअप महाराष्ट्रामध्ये आपण पुढे आणणार आहे. आणि माननीय त्यामध्ये आपण गावामध्ये ते स्टार्टअप जे तालुक्यामध्ये एकही स्टार्टअप नाही त्यामध्ये आपण विशेष लक्ष देणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपले स्किलमध्ये आपलं अजून एक आपल्या लक्षात आला की आपले टीचर जे आहे त्यांची फार चांगली ट्रेनिंग नाही आहे. तो औंधमध्ये पुण्यामध्ये आपण ट्रेन the teacher असा मोठा एक भवन उभा करत आहे आणि त्यासाठी माननीय अध्यक्ष महोदय, माननीय देशाचे वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांनी ती बोलवला होता महाराष्ट्राच्या लोकांनी आणि त्याने सांगितलं देवेंद्र माननीय मुख्यमंत्री त्याच्या बरोबर ते बोलले आणि ते सिंगापूरमध्ये जे स्किल सेंटर आहे तिथे लोक महाराष्ट्रामध्ये येऊन आपले टीचर्सने ट्रेन करणार आहे. 1-2 वर्षामध्ये ट्रेन the teacher भवन उभा राहील. ना आपल्या माहितीसाठी आपण आज जे काही आपल्याकडे जगा उपलब्ध आहे त्यामध्ये आपण या 1 मार्च पासून ट्रेन the teacher सुरू केलेला आहे, 5 ठिकाणी सुरू केलेला आहे. ना आपले जे सर्व टीचर्स आहेत त्याने 1 वर्षाच्या आत आपण एक 7 दिवसाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग आणि 7 दिवसाची ऑफिशियल ट्रेनिंग आपण देणार आहे.
ते पण बोलतो, ते पण आहे. ते आता माननीय मुख्यमंत्रीजीने घोषणा केली आहे ते इनोव्हेशन सिटीची. ते इनोव्हेशन सिटीमध्ये 200 एकर जागेवर नवी मुंबईमध्ये ते इनोव्हेशन सिटी माननीय मुख्यमंत्रीजीचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि ते ड्रीम प्रोजेक्टमध्ये इनोव्हेशन सिटीमध्ये जे काही एक्सपर्ट्स आहेत, ॲग्रिकल्चर आहे, फिल्म आहे, मेडिकल आहे, ऑटोमोबाईल आहे, त्यामध्ये जे टॉपचे लोक आहे, ऑटोमोबाईलमध्ये उदाहरणार्थ ऑटोमोबाईलमध्ये टाटा आहे, बजाज आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, त्याने आपण बोलणार आहे आणि ते तिथे आपला भवन उभा करणार आहे आणि तिथे ते एक्सपर्टाईज त्यांच्या मार्फत आपण देणार आहे. हा माननीय मुख्यमंत्रीजीने दावोसमध्ये पण ते टाटा सन्सचे माननीय चंद्रशेखर त्यांची अध्यक्षता माननीय मुख्यमंत्रीजीचे निवेदनावर स्वीकार केली आहे आणि त्याचं काम पण सुरू झालं आहे. एक देशामध्ये फर्स्ट इनोव्हेशन सिटी. माननीय अध्यक्ष महोदय, त्याशिवाय आपण प्रयत्न सुरू केला आहे की जे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीने न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली होती ते महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करू. ITIमध्ये आज 2 वर्षाच्या कोर्सेस आहे आणि ते 2 वर्षाचे कोर्सेस नंतर त्याने डिप्लोमा पण मिळत नाही. आपण जे कोर्सेज आहे ते कोर्सेस 3 वर्षाचा करू ITIच्या प्रमाणे आणि ते डिप्लोमाच्या बरोबर होईल. आपली जी स्किल युनिव्हर्सिटी आहे ते त्याने डिप्लोमा देईल, तो डायरेक्ट डिप्लोमाच्या नंतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिट त्याने 1 वर्ष वाचतील आणि आपण महाराष्ट्र देशामध्ये प्रथम स्टेट होईल जिथे आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी ITIमध्ये सुरू करू. माननीय अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री त्याशिवाय माननीय अध्यक्ष महोदय, जर्मन लँग्वेज, इस्रायल, ज्या ज्या विदेशामध्ये लोकांची गरज आहे त्या त्या बरोबर करार करून आपण इथे एक विवेकानंद स्किल अकॅडमी मुंबईमध्ये कुर्लामध्ये सुरू केली आहे आणि त्यामध्ये विभिन्न लँग्वेज जे देशामध्ये जाणार आहे त्यांची लँग्वेज, त्यांचा कल्चर आणि तिथे गेल्यानंतर त्यांना जॉब, त्यांच्या व्हिसा, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, सर्व कॉर्डिनेशन आपण करणार आहे. आणि माननीय अध्यक्ष महोदय, ते कुर्लामध्ये सुरू झाली आहे. मी आपलं निमंत्रण करतो की आपण तिथे आपण एक वेळ आपण बसले पण होते त्यावेळी आपण पूर्ण चर्चा करू शकत नाही, पण ते सुरू झाली आहे. माननीय अध्यक्ष महोदय, असंही एक आपण ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी ते जे लहान लहान सर्व्हिस सेक्टर्स आहे त्यांच्याबरोबर सामंजस्य करार करून जॉब तिथे स्किल सेंटर सुरू केला आहे. ते BVGने सुरू केला इथे आपले ठाण्यामध्ये. ते प्रत्येक महिन्यामध्ये जे 800 विद्यार्थ्यांना ते शिक्षण देता, त्याने रोजगार पण त्यांची गॅरंटी आहे, त्यांची मशीनी पण त्याने आणली, टीचर पण त्याने आणले. आपली काय लिमिटेशन आपला माहीत आहे की आपल्याकडे नवीन तंत्रज्ञान नाही आहे, म्हणून आपण त्यासाठी सर्व आपण विकसित करू त्याची वाट न पाहता ते जे एक्सपर्टाईज आहे, प्रायव्हेट एंटरप्रेन्युअर्स आहे, NGO आहे, त्यांना बरोबर घेऊन आपण पुढे चालला आहे. माननीय अध्यक्ष महोदय.